मित्र हो, मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतरची पहिली मोठी कॅबिनेट मंत्रालयात होते. नववर्षातली ही पहिली कॅबिनेट होते. या बैठकीसाठी dhananjay munde पोचलेले आहेत. अजितदादा आणि ही सगळी मंडळी सुद्धा पोचलेली आहेत. पण याच बरोबरीने एक धक्कादायक बातमी आपल्या हाती येते आणि ती काय आहे एव्हाना ती आपल्यापर्यंत पोचली असेलच. वाल्मिक कराडला ज्या बीड पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आलेलं आहे, CIDच्या लॉकअपमध्ये, तिथे काही पलंग आणलेले आहेत आणि हे पलंग आणलेले आहेत. या पलंगांवरून जे काही आता राळ उठते त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं गृह खातं हेच आता चटईवर येणार का अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघा, आपण 30 तारीखला व्हिडिओ केला होता आणि त्यात आपण असं म्हटलं होतं की dhananjay munde यांना निर्वाणीचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर बरोबर 24 तासांनी dhananjay munde यांचे खासमखास असलेले walmik karad हे पुण्यात CIDच्या समोर शरण आले आणि ते त्यांच्या सोयीनुसार, वेळेनुसार आणि सवडीनुसार शरण आलेले आहेत. पण खऱ्या खुऱ्या अर्थाने मुंडे कुटुंबामध्ये असलेला हा कराड कुटुंबाचा म्हणा, कराड भावकीचा म्हणा, नेमका प्रभाव काय आहे, या कराडांची वाल्मिक कराडची उगमस्थान नेमकं काय आहे, तो कुठून आला आणि त्याची इतकी बडदास्त ठेवेपर्यंत dhananjay munde यांना त्याने कसं नेमकं चपेट्यात घेतलंय. इतकंच नव्हे तर वाल्मिक कराडचा कार्यक्रम ठरला होता हे मी आपल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो आणि आता विजय वडेट्टीवार यांनी त्याच्या संदर्भातला आरोप केलेला आहे, खुलासा केलेला आहे माध्यमांकडे बोलताना. एकूणच हे संपूर्ण walmik karad प्रकरण dhananjay मुंडेंना घेऊन डुबणार का, याच विषयावर आज आपण अगदी संक्षिप्त स्वरूपात विवेचन करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला दोन व्हिडिओंच्या आधी म्हटलं होतं की आपण प्रचंड विश्वास आणि प्रेम दिलंय, त्यामुळे दिवसागणिक आपले व्हिडिओ हे अगदी महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीमध्ये जे काही घडतंय त्याचं तंतोतंत विवेचन आणि वर्णन करणारे असतात. गोष्टी तशाच घडतायत आणि यासाठी तुमचे आशीर्वाद आणि प्रेम जितकं गरजेचं आहे तसंच तुमच्याकडून येणारी माहिती देखील तितकीच महत्त्वाची आहे, कारण तुमच्या माहितीच्या आधारेच आणि जे काही आपले सोर्स आहेत, जे स्रोत आहेत, त्यांचे माहितीचे स्रोत आहेत, यांच्या आधारेच हे सगळे व्हिडिओ अधिक सक्षम आणि गुणात्मक मूल्याने भरलेले असतात. मित्र हो, walmik karad याच्या संदर्भात आता वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जाऊ लागल्यात, पण त्याचबरोबरीने या वाल्मिक कराडची इतकी बडदास्त का ठेवली जाते असा प्रश्न अनेकांना पडतोय. तर वाल्मिक कराड हा दुसरा तिसरा कोणी नसून तो शॅडो धनंजय मुंडे आहे हे एव्हाना स्पष्ट झालेलं आहे. आणि हे स्वतः धनंजय मुंडे यांनी कबूल केलेलं आहे की वाल्मिक कराड हा माझा जवळचा सहकारी आहे. तर पंकजा मुंडे असं म्हणालेले आहेत की धनंजय मुंडे यांचं पानही वाल्मिक कराड यांच्याशिवाय हलत नाही. मित्र हो, इतकं सगळं एका कॅबिनेट मंत्र्याच्या किंवा राष्ट्रवादीच्या नेत्याच्या जवळीकतेमुळेच हे सगळं वाल्मिक कराडला मिळतंय का? तर हा वाल्मिक कराड कोण आहे? वाल्मिक कराड हा वंजारी कुटुंबातला एक तरुण. परळीच्या पांगरी या गावामध्ये त्याचा जन्म झाला. 25 जानेवारी 1969ला त्याचा जन्म झाला. त्याने 10वी पर्यंतचं शिक्षण हे आपल्या गावातच मराठी शाळेमध्ये घेतलं. त्यानंतर तो महाविद्यालयीन शिक्षणासाठी बीडमध्ये आला. तिथल्या शिवछत्रपती चौकामध्ये त्याने एक गणेशोत्सव मंडळ स्थापन केलं आणि या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून तो काहीसा ॲक्टिव्ह झाला म्हणा किंवा कार्यरत झाला. आता हा कोण होता वाल्मिक कराड? तर वाल्मिक कराड हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घरातला सांकाम्या होता, शिपाई होता, त्यांचा दत्तू होता. आता या वाल्मिक कराडची ओळख ही गोपीनाथ मुंडे यांना कोणी करून दिली? तर वाल्मिक कराडची ओळख ही 90च्या दशकामध्ये गोपीनाथ मुंडेंचे एक मित्र होते, त्यांचं नाव होतं फुलचंद कराड. फुलचंद कराड यांनी वाल्मिक कराडची ओळख ही गोपीनाथ मुंडे यांच्याशी करून दिली. त्यांचं बीडमधलं जे काही कार्यालय आहे ते कार्यालय बघण्याचं काम आणि ते सांगतील ते करण्याचं काम हा वाल्मिक कराड करत होता. वाल्मिक कराड हा ज्या वेळेला महाविद्यालयीन शिक्षण घेत होता त्याच वेळेला त्याची राजकीय महत्वाकांक्षाही होती, पण अर्थात त्यावेळेला ती तितक्या मोठ्या प्रमाणात नव्हती. पण आपल्या बरोबर काही सहकारी जमवावेत, त्यांच्या बरोबरीने काही सामाजिक काम करावं अशी एक उर्मी म्हणा किंवा असा एक किडा हा वाल्मिकच्या डोक्यात होता आणि वाल्मिक ते तसं करत होता. गणेशोत्सव मंडळातून सर्वसाधारण राजकीय कार्यकर्त्यांच्या वाटचालीला सुरुवात होते, तशीच ती वाल्मिक कराडच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आपण म्हणू शकतो. साधारण 90च्या दशकामध्ये गोपीनाथ मुंडे यांचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक दौर सुरू झाला आणि त्यावेळेला माधव हा जो म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी या फॉर्म्युलाला गोपीनाथ मुंडे यांनी सुरुवात केली आणि त्यातून जी काही वंजारी तरुणांची फळी गोपीनाथ मुंडेंना मिळत गेली किंवा जोडली गेली त्यापैकीचं एक नाव हे वाल्मिक कराड होतं. वाल्मिक कराड हा काही तेव्हा राजकीय नेता किंवा कार्यकर्ता म्हणून मुंडे त्याच्याकडे पाहत नव्हते, पण आपला दत्तू किंवा आपला सांकाम्या आणि मेहनतीने आणि आपुलकीने प्रेम करणारा कार्यकर्ता म्हणून मुंडे त्याच्याकडे पाहत होते. आता तो खरं तर गोपीनाथ मुंडेंच्या बरोबर असलेला कार्यकर्ता होता हे जरी खरं असलं तरी गोपीनाथ मुंडे यांना 3 मुली आहेत आणि त्या 3 मुली असलेल्या गोपीनाथ मुंडे यांचा राजकीय वारस म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे बघितलं जात होतं. पण काळाच्या ओघामध्ये पंकजा मुंडे या काहीशा कार्यरत झाल्या आणि त्यानंतर राजकीय वारस असलेले किंवा राजकीय वारस म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं ते धनंजय मुंडे हे बाजूला पडले. त्यातून धनंजय मुंडे यांचे वडील होते पंडितराव मुंडे, ज्यांना मराठवाड्यात आणि महाराष्ट्रामध्ये पंडित अण्णा मुंडे असं म्हटलं जात होतं. ज्यावेळेला ऊर्जा खात्याचे मंत्री होते गोपीनाथ मुंडे आणि गृहमंत्री होते त्यावेळेला देखील गोपीनाथ मुंडे यांचं बीडमधलं सगळं साम्राज्य किंवा तिथल्या सगळ्या बदल्या, तिथले ठेके, तिथलं कंत्राट हे बघण्याचं काम पंडितांना मुंडे करत होते. त्यावेळेला धनंजय मुंडे हे महाविद्यालयीन आयुष्यामध्ये होते आणि धनंजय मुंडे यांना राजकीय वारसदार आपण व्हावं गोपीनाथ मुंडेंचं असं वाटत होतं आणि ते आपल्या काकांबरोबर हिरीहिरीनं काम करत होते. पण पंकजा मुंडे यांचा उदय होतोय राजकीय क्षितिजावर हे लक्षात आल्यानंतर पंडित अण्णा मुंडे हे काहीसे नाराज झाले आणि त्याच दरम्यान इथल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे यांचे आणि पंडित अण्णा मुंडे यांचे काहीसे मतभेद झाले आणि या मतभेदाच्या माध्यमातून किंवा या मतभेदाच्याच दरम्यान walmik karad याचा उदय झाला. हा कसा? तर इथे जो नगराध्यक्ष बनवायचा होता तो गोपीनाथ मुंडे यांची इच्छा नव्हती की walmik karad याला नगराध्यक्ष केलं जावं, पण walmik karad याला पंडित अण्णा मुंडे यांनी आशीर्वाद दिले आणि तो नगराध्यक्ष झाला. आणि तिथून एक गोष्ट स्पष्ट झाली की walmik karad याने आपल्या सगळ्या स्वामीनिष्ठा या पंडित अण्णा मुंडे यांच्या चरणांवर समर्पित केल्या आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांच्याबरोबर पंडित अण्णा मुंडे यांच्या उपकाराची उतराई म्हणून walmik karad हा जोडला गेला. आता हा walmik karad ज्या वेळेला CID पोलिसांच्या समोर हजर झाला त्यावेळेला तो ज्या गाडीतून आला होता त्या गाडीचा क्रमांक मी आपल्याला सांगतो, जो आतापर्यंत आपल्याला माहिती पडला असेल, MH 23 BG 2231 या पांढऱ्या स्कॉर्पिओ गाडीमधून, जिला काळ्या काचा आहेत अशा गाडीतून हा walmik karad CIDच्या कार्यालयामध्ये पोहोचला. आता तो CIDच्या कार्यालयामध्ये या खाजगी गाडीने पोहोचला. या गाडीची PUC 1 जानेवारी 2024 पासून आजपर्यंत ही रिन्यू केलेली नाहीये. ती PUC म्हणजे जर ती तुम्हा आम्हा सामान्य माणसांकडे नसली तर एक दंड आकारला जातो, पण याच्या गाडीवर एकदाही दंड आकारला गेला नाही. याचं कारण काय, तर याला धनंजय मुंडे यांच्या जवळचा असल्यामुळे 3 पोलिसांचं एक कवच देण्यात आलं होतं. धनंजय मुंडे यांचा शॅडो मॅन म्हणून किंवा शॅडो धनंजय मुंडे म्हणून किंवा प्रति धनंजय मुंडे म्हणून वाल्मिक कराडकडे पाहिलं जातं. आज ज्या वेळेला धनंजय मुंडे यांच्याच आशीर्वादाने बीड पोलीस ठाण्यामध्ये 5 नवे पलंग आणण्यात आलेले आहेत किंवा नवे बेड आणण्यात आलेले आहेत. आता काय सांगितलं जात आहे, तर पोलिसांकडून हे सांगितलं जातंय हे जे बेड आणण्यात आलेले आहेत हे शासकीय विश्रामगृहातून आणण्यात आलेले आहेत आणि हे बेड जे आहेत सहाय्यक पोलीस अधीक्षक आहेत सचिन पांडकर यांनी माहिती दिली आणि ते असं म्हणाले की हे बेड जे आहेत हे जे काही तिथे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यासाठी आणले गेलेले आहेत. आणि त्यात त्याने असं म्हटलेलं आहे की जे काही गुन्हेगारांच्या बरोबर पोलिसांची एक बंदोबस्तावर असणारी जी अधिकारी मंडळी आहेत किंवा जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी हे बेड आणले गेलेले आहेत. मग जर समजा बीडमध्ये असलेल्या आरोपींच्या बरोबर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी हे जर आणले जात आहेत तर राज्यात जेवढे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये जिथे जिथे पोलीस ठाणी आहेत त्या सगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये असलेल्या आरोपींसाठी किंवा तिथे जे काही कैदेत असलेले आरोपी आहेत त्यांच्याबरोबर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी खरंच हे पुरवले गेले आहेत का? तर मित्र हो, असं मुळीच नाही. वाल्मिक कराडसाठी अत्यंत वेगळी वागणूक दिली जाते, स्पेशल केस त्याच्यासाठी केली जाते. कारण कोणे एकेकाळी बीडच्या परमार कॉलनीत भाड्याने घर घेऊन राहणारा walmik karad आज पुणे, संभाजीनगर, बीड, मुंबई, गोवा अशा अनेक ठिकाणी आलिशान फ्लॅटच्या मालकीचा धनी आहे. गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार होऊ न शकलेल्या धनंजय मुंडे यांचं मंत्रिमंडळातलं असलेलं आणि राजकीय वर्तुळात असलेलं वजन वापरून शेकडो कोटींची मालमत्ता ही वाल्मिक कराडने जमवलेली आहे. आता हे सगळं करत असताना walmik karad हा ज्या वेळेला CID पोलिसांकडे हजर झाला त्यावेळेला तिथे एका कार्यकर्त्याने त्याच्यासाठी स्नॅक्सची व्यवस्था सुद्धा केली होती. आणि ती का केली होती, तर या CID चौकशीमध्ये बरेच तास आपल्या आकाला अडकून राहावं लागणार आहे आणि त्यामुळे शिवलिंग मोराळे नावाच्या एका कार्यकर्त्याने त्याच्यासाठी हायफाय स्नॅक्सची व्यवस्था केली होती आणि CIDच्या अधिकाऱ्यांच्या समोर हे स्नॅक्स त्याच्यापर्यंत पोहोचवण्यात आले होते. म्हणजे बघा, CIDच्या तुरुंगात असताना किंवा CIDच्या कचाट्यात असताना त्याच्यासाठी हायफाय स्नॅक्स आणला जातो, त्याला स्वतःची गाडी वापरायला दिली जाते, त्या गाडीने तो त्याच्या सोयीप्रमाणे, बघा हे मी सोय का सांगतोय आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की त्याचा कार्यक्रम होईल अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना या मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांना दिलेल्या होत्या. आता कार्यक्रम आपल्या सुज्ञ प्रेक्षकांना माहिती आहे की एखाद्या आरोपीचा कार्यक्रम गृह मंत्रालय करतं किंवा सत्तेतले सत्ताधीश करतात, म्हणजे नेमकं काय करतात हे आपण बदलापूर प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीत, बरं हे मी नाही म्हणत आहे, ह्याची भीती ही अत्यंत जबाबदारीच्या पदावर असलेल्या विजय वडेट्टीवार यांनी देखील बोलून दाखवलेली आहे.
मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडसाठी ज्या पद्धतीची व्यवस्था केली जाते ती का केली जाते, तर इथे जे परळी औष्णिक केंद्र जे आहे तिथे जी हजारो नव्हे तर लाखो टन जी राख मिळते त्या राखेचा जो काही व्यवहार, त्या राखेची वाहतूक, गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणं, त्याचप्रमाणे आपल्याला हवे असलेले टेंडर, आपल्याला हवे असलेले ठेके, त्या इतकंच नव्हे तर इथल्या वाळूचं अनधिकृत उत्खनन, या सगळ्या व्यवहारामध्ये walmik karad याचा सहभाग आहे आणि यातून शेकडो कोटी रुपयांची उलाढाल होत असते. या शेकडो कोटी रुपयांच्या उलाढालीचा जर कोणी लायझनिंग ऑफिसर असेल तर त्याचं नाव आहे walmik karad. जर पुण्यातल्या CIDच्या कार्यालयामध्ये त्याला हायफाय स्नॅक्स मिळतो आणि आता तो ज्या बीड पोलीस स्टेशनमध्ये आहे तिथे जर त्याच्यासाठी यासाठी मी म्हणतोय की ते त्या मुहूर्तावरच कसे आले होते पलंग आजपर्यंत तिथे इतके, कारण बीड हे राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांपैकी सर्वाधिक क्राईम रेट असलेलं असा हा जिल्हा आहे. मग तिथे अनेक आरोपी असतील, मग त्या आरोपींबरोबर जे काही पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी कधी अशी व्यवस्था करावी असं बीडच्या पोलीस अधीक्षकांना का वाटलं नाही? याचं कारण असं आहे की त्या पोलीस कर्मचाऱ्यांबरोबर जे आरोपी आहेत ते धनंजय मुंडेंचे इतके आखो का तारा नाही आहेत आणि त्यामुळेच हे सगळं घडलेलं आहे. आता धनंजय मुंडे हे यांची अवस्था ही दिवसागणिक बिकट होत चाललेली आहे. मी जसं आपल्याला पहिल्या माझ्या 30 तारखेच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, धनंजय मुंडे 29 तारखेच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं धनंजय मुंडे यांची राजकीय विकेट जाणार. मित्र हो, आपण लिहून ठेवा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा पक्का झालेला आहे. देवेंद्र फडणवीस नव्या वर्षाची भेट म्हणून धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढणार आहेत आणि या सगळ्या गोष्टीची एक अख्खी संहिता तयार झालेली आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांचा काही बळीचा बकरा वगैरे काही होणार नाहीये, कारण धनंजय मुंडे यांनी जे राक्षस बीडमध्ये पाळलेत, पोसलेत, वाढवलेत आणि त्याच राक्षसांनी आता धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला घेरलेलं आहे. त्यामुळे walmik karad याचं जे काही व्हायचं ते होणार आहे, पण त्याच वेळेला त्याचं काही होऊ नये याची खबरदारी घेण्यासाठी विजय वडेट्टीवार यांचा जो अंगुली निर्देश आहे तो देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आता या सगळ्या गोष्टी एका बाजूला घडतायत आणि दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांचे पोलीस आणि त्यांचं गृह मंत्रालय हे वाल्मिक कराडबाबत किती दयाळू होतंय आणि का दयाळू होतंय याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे, तर सुदर्शन घुले नावाचा जो मुख्य आरोपी आहे या मुख्य आरोपीला सुरक्षितरित्या त्याच्या गंतव्यस्थानापर्यंत पोहोचवण्यासाठी एक यंत्रणा राबत होती आणि त्या राबणाऱ्या यंत्रणेचा मुखिया होता walmik karad आणि त्यामुळेच walmik karad हा हत्येच्या नंतर जवळपास 22 दिवसांनी पोलिसांसमोर शरण आलेला आहे. तो पोलिसांसमोर शरण आला ही पोलिसांची नाचक्की, CIDची नाचक्की, कारण 13 डिसेंबर पर्यंत वाल्मिक कराडचा फोन सुरू होता. त्याने उज्जैन सारख्या तीर्थस्थळांवर जात तिथल्या महाकालेश्वराचं दर्शन घेतलं, तिथल्या अनेक ठिकाणांना त्याने भेटी दिल्या, त्यानंतर त्याचा पुण्यात प्रवास होत होता. हे सगळं जरी सुरू होतं तरी वाल्मिक कराडचा गॉडफादर हा खरंच इतका मोठा आहे का? जर संजय राठोड यांचा राजीनामा घेतला गेला पूजा चव्हाण या 22 वर्षाच्या तरुणीच्या मृत्यूनंतर, तर मग तोच नियम धनंजय मुंडे यांना लागणार आहे हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. पण फुलचंद कराड यांनी ओळख करून दिलेला walmik karad हा आधी गोपीनाथ मुंडे आणि त्यानंतर पंडित अण्णा मुंडे व्हाया धनंजय मुंडे असा त्याचा प्रवास झालेला आहे आणि तोच walmik karad आता या मुंडे साम्राज्याच्या राजकीय वारसदारांच्या डुबण्यासाठी किंवा बर्बाद होण्यासाठी कारणीभूत ठरलेला आहे. गेल्या 15 वर्षामध्ये, माफ करा 25 वर्षामध्ये त्याच्यावर 15 वेगवेगळे गुन्हे हे नोंदवले गेलेले आहेत. त्याच्यावरचा पहिला गुन्हा किंवा त्या गुन्ह्यासाठीचा तो पहिला जबाबदार ठरला आहे 1992 ते 93च्या दरम्यान. त्यावेळेला बीडमध्ये वैद्यनाथ महाविद्यालयाची निवडणूक होती. गोपीनाथ मुंडे आणि TP Munde या दोन तिथल्या स्थानिक नेत्यांच्या मध्ये जी संचालक मंडळासाठी ओढाताण सुरू झाली होती, त्या वेळेला गोपीनाथ मुंडे यांच्यासाठी काम करण्याचं जे काय प्रयत्नांची शिकस्त ही वाल्मिक कराडने तेव्हा केलेली होती. आणि तेव्हापासून म्हणजे अगदी त्यांचा सांगकाम्या दत्तू असा प्रवास झालेला walmik karad हा आता काही हजार कोटींचा मालक झालेला आहे. पण त्याच हजार कोटीच्या मालकाने आपला उच्छाद, आपला उन्माद, आपली गुन्हेगारी इतकी पराकोटीला नेलेली आहे आणि त्यामुळे CIDच्या कार्यालयात त्याच्यासाठी हायफाय स्नॅक्स येतात आणि बीडच्या पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांचं नाव सांगून त्याच्यासाठी नवे कोरे बेड आणले जातात किंवा कॉट आणले जातात, पलंग आणले जातात आणि त्याची बडदास्त ठेवली जाते. देवेंद्र फडणवीस एरवी एखाद्या हेडमास्तरासारखे हंटर घेऊन प्रशासन आणि सरकार चालवण्याचा प्रयत्न करत असतात. आता त्या देवेंद्र फडणवीसांनी सांगावं की धनंजय मुंडे यांच्यासाठी हा हंटर कधी उगारला जाणार आहे आणि walmik karad याला असंच प्रेम आणि मायेचा ओलावा आणखी किती काळ फडणवीसांचं सरकार आणि त्या सरकारचे पोलीस देणार आहेत याचा प्रश्न आता सगळी जनता ही विचारते. याचं कारण असं आहे, walmik karad याने घातलेला जो राजकीय धुमाकूळ आहे तो धुमाकूळ संपूर्ण राज्यभरातल्या अनेक नेत्यांपर्यंत पोहोचून त्याचा सगळीकडे फैलाव होऊ नये याची जबाबदारी आता फडणवीसांना घ्यावी लागणार आहे. आणि याच जबाबदारीचा आणखी एक भाग म्हणून धनंजय मुंडे यांना घरी पाठवावं लागणार आहे. लवकरच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार आहे. या बातमीसहित आपण इथेच थांबणार आहोत, पण या संपूर्ण प्रकरणावर आपलं लक्ष असणार आहे, कारण आज पहिल्यांदा होणाऱ्या 2025 मध्ये होणाऱ्या कॅबिनेटसाठी धनंजय मुंडे हे आज मंत्रालयात पोहोचलेले आहेत. परदेशातून छगन भुजबळ हे नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत. आपल्याला पुन्हा एकदा मी सांगतोय, मुंडे हे आउट होणार आहेत आणि भुजबळ हे इन होणार आहेत, कारण ओबीसीला ओबीसी नेत्याचा पर्याय देऊन आपलं जे काही सोशल इंजिनिअरिंग आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न फडणवीस करणार आहेत, पण फडणवीसांच्या बरोबरीने आणखी तितका एक नेता जबाबदार आहे, त्याचं नाव आहे अजित अनंतराव पवार. कारण त्यांनी गेल्या अनेक दिवसात या संपूर्ण प्रकरणावर कुठेही भाष्य केलेलं नाही. त्यामुळे अजित पवारांच्या या चुप्पीचं नेमकं कारण काय आहे आणि फडणवीस जे आहे ते आपला फडणवीसी बाणा हा मुंडेंना दाखवणार का, हाच खरा प्रश्न आहे. मित्र हो, असेच काही महाराष्ट्राच्या राजकारणातले महत्त्वाच्या विषयांवरचे व्हिडिओ अत्यंत परखडपणे, पारदर्शीपणे आणि बिनधास्तपणे बघण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. पण त्याआधी हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि तो जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.